नमस्कार, पूर्णाई आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मटकीला मोड आणायची पद्धत सांगणार आहे. म्हणजे हिवाळ्यात देखील तुम्ही अगदी छान असे मोड मटकीला आणू शकता. तर तुम्ही देखील याच पद्धतीने मटकी भिजायला घाला आणि मटकी बांधा, म्हणजे छान असे मोड येतील आणि दिसायलाही ते छान दिसतात. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि मटकीला मोड कसे आणायचे ते पाहूयात. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने ही मटकी घेतलेली आहे, बारीक ही मटकी आहे. तर ही मटकी मी आधी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे, म्हणजे त्यातील घाण निघून जाते. आणि त्यानंतर तुम्ही ज्या भांड्यामध्ये मटकी भिजायला टाकाल तर ते भांडे अगदी काठोकाठ पूर्ण भरायचं आहे पाण्याने आणि त्यानंतर या पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही मटकी जर सकाळी भिजायला टाकलेली असेल तर संध्याकाळी ती मटकी अशा पद्धतीने यातलं पाणी तुम्ही काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकता छान अशी मटकी आपली भिजलेली आहे. तर एक ट्रिक आहे मटकी भिजवताना, तुम्ही मटकी आधी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, म्हणजे त्यातले बारीक किंवा खडे वगैरे असतील तर ते छान पद्धतीने भिजते. तर यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या पद्धतीने अशी ओढणी आहे माझी, तर ती कॉटनची आहे, तर ती ओढणी मी घेतलेली आहे. त्यामध्ये आता ही सर्व मटकी मी व्यवस्थित काढून घेणार आहे आणि त्यानंतर मी यामध्ये आधी अशा पद्धतीने हे बांधून घेणार आहे. तुम्ही कॉटनचा एखादा कपडा घेऊ शकतात. तर ही जी ओढणी आहे कॉटनची ती मी नेहमी याचसाठी वापरते, म्हणजे कुठलेही कडधान्य जर मला मोड आणायचे असतील तर ते बांधते. तर अशा पद्धतीने बांधल्यानंतर संपूर्ण ओढणी मी अशा पद्धतीने गुंडाळून घेणार आहे. तुम्ही कापड गुंडाळू शकतात. आणि त्यानंतर अशा पद्धतीने गुंडाळल्यानंतर एका डिशमध्ये किंवा एखाद्या तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यात ठेवू शकता. त्यानंतर वरून अशा पद्धतीने पातेलं झाकून दिलेलं होतं आणि रात्रभर मी ते ठेवलेलं होतं. आता तुम्हाला दाखवते मटकीला मोड कसे आलेले आहेत. तर या पद्धतीने ते आधी आपण सर्व ओढणी काढून घ्यायची आहेत आणि मटकीला मोड आलेले तुम्हाला दिसत असतील, ओढणीच्या बाहेर ते निघालेले आहेत. तर आता मी तुम्हाला उघडून दाखवते. या पद्धतीने तुम्ही देखील मटकीला मोड व्यवस्थित असे आणू शकतात आणि बघू शकतात किती छान असे मोड आलेले आहेत मटकीला. खायला देखील खूप छान वाटते. मी नेहमी याच पद्धतीने कुठल्याही कडधान्याला म्हणजे मोड आणायची ही माझी पद्धत आहे. तर बघा, तुम्ही देखील याच पद्धतीने ही ट्रिक वापरून मटकीला मोड आणू शकतात. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.